नमस्कार मंडळी, शीतल किचन कट्टामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण कारल्याचे कुरकुरीत काप बघूया. त्यासाठी मी साहित्य घेतलं आहे 200 ग्राम कारली, मीठ, आमचूर पावडर, जिरे पावडर, लाल मिरची पावडर, बेसन आणि तांदळाचं पीठ. चला आता ह्या कारल्यांचे मी काप करून दाखवते तुम्हाला.
असे लांब असे उभे काप करून घेणार आहे. अशाच पद्धतीने मी सर्व कारली कापून घेणार आहे. कारल्यामध्ये मी पाणी ओतत आहे, लिंबू पिळून घेणार आहे आणि 1 चमचा मीठ घालणार आहे. लिंबाने कडूपणा कमी होतो. आता हे एका बाजूला ठेवून बेसनचं घोळ आपण तयार करायला घेऊया. त्यासाठी मी बेसन 2 मोठे चमचे, तांदळाचं पीठ 2 मोठे चमचे, जिरे पावडर, लाल मिरची पावडर, मीठ, आमचूर पावडर. आमचूर पावडरमुळे कारल्याचा कडूपणा कमी होतो आणि चवीनुसार मीठ घालून एकत्र मिक्स करून घेणार आहे. पाणी घालून आपण सगळं एकजीव करून घेऊया आणि सगळ्या गाठी लम्स फोडून घेऊया. छान फेटून घेऊन 5 मिनटं रेस्ट करायला देऊया. तोपर्यंत आपण हे कारली आपण पाण्यातून काढून घेऊया, सुकी करून घेऊया. अशा पद्धतीने मी कारली सुकवून घेतली आहे. गॅसवर पॅन ठेवला आहे, तेल ओतून घेऊया आपण आता. आता ही कारली आपण या बेसनच्या पिठामध्ये आपण घोळून घेऊया.
तोपर्यंत मी गॅस फुल केला आहे तेल तापण्यासाठी. अशा पद्धतीने बेसनचं पीठ पूर्ण कारल्याला लागलं पाहिजे. कारले घालते वेळेस मी गॅस कमी केला आहे. एक एक कारली आपण आता ह्याच्यात सोडूया तेलामध्ये. छान अशी कारली आपण सोनेरी रंगावर तळून घेत आहोत. पलटून पलटून घेऊया आपण चमच्याच्या साहाय्याने. टिश्यू पेपरवर ही कारली आता आपण काढून घेत आहोत. राहिलेली कारली आपण परत आता तेलामध्ये सोडत आहोत. ज्यांनी ज्यांनी माझे व्हिडिओ बघितले त्यांच्यासाठी धन्यवाद. माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, जेणेकरून मला नवनवीन रेसिपी बनवायला प्रोत्साहन मिळेल.
छान असं फोडणीचं वरण भात आणि कारल्याचे हे काप बघू शकता तुम्ही. या मंडळी कारल्याचे कुरकुरीत काप खायला.